शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवेंची कायम गद्दारीची पार्श्वभूमी राहिली असून प्रसिद्धीत राहण्यासाठी ते कायम पक्षाच्या मोठ्या नेत्यांवर टीका करत आले आहेत, अशी टीका राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. घारे पुढे म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाल्यानंतर आमदारांच्या पायाची जमीन खिसकली होती. त्यामुळं ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्यासाठी निघाले होते, परंतु त्यांना तिथे परत घेतलं नाही. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक बैठकीत थोरवे कार्यकर्त्यांना पाया पडून पक्षात घेण्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना करतात. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांवर लक्ष ठेवलं पाहिजे, असं घारे म्हणाले. महायुतीत रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यामुळे सातत्यानं महायुतीच्या घटक पक्षात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. रायगडमधील शिंदे शिवसेनेचे ने तीन आमदार सातत्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंवर टीका करतायत. त्यातच कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली. प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत महेंद्र थोरवे म्हणाले, महाविकास आघाडी असताना उद्धव ठाकरे यांनी जे काम केलं ते काम महायुतीत देवेंद्र फडणवीस करतायत. रायगडात राष्ट्रवादीचा एक आमदार असताना देखील त्यांच्याकडे पालकमंत्रीपद फडणवीस यांनी दिल्यानं आम्ही नाराज आहोत. शिवाय अजित पवार यांच्यावर देखील थोरवे यांनी निधी वाटपावरून आरोप केलेत. दरम्यान थोरवे यांनी भाजप वरिष्ठ नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्यावरून भाजप कार्यकर्त्यांमध्ये थोरवेंविरोधात तीव्र संताप आहे. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कर्जत विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेतून थेट आमदार थोरवेंवर टीकेची झोड उठवली आहे. सुधाकर घारे यांनी आमदार थोरवेंवर गद्दार अशी टीका केली आहे. आमदार थोरवे यांची पार्श्वभूमी ही कायम गद्दारीची राहिली आहे. जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबर होते तेव्हा तिकीट न मिळाल्यानं पक्ष सोडून गेले. जेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना आमदार केलं तेव्हा ते त्यांनाच सोडून दुसऱ्या पक्षात गेले. थोरवे सातत्यानं आपला स्वार्थ पाहत आले आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करायची आणि प्रसिद्धी माध्यमांमध्ये प्रकाश झोतात राहायचं, अशी टीका सुधाकर घारे यांनी थोरवेंवर केली आहे. लवकरच आम्ही थोरवे यांचा पोलीस डायरीचा आणखी एक पन्ना ओपन करणार आहोत. त्यामुळे सतत महायुतीच्या नेत्यांवर टीका करणं थोरवे यांनी थांबवावं. खरं तर टीका करून थोरवे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या तयारीत दिसत असल्यानं एकनाथ शिंदेंनी अशा आमदारांपासून सावध राहण्याची वेळ आहे, असं म्हणत घारे यांनी थोरवेंवर निशाणा साधलाय.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळा महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आता तर त्यांनी दोन वेळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आज तर त्यांनी हद्द सोडून अगदी मुख्यमंत्री साहेबांच्यावर नाराजी व्यक्त केले. पण परंतु आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, महेंद्र थोरवे यांना यांना खऱ्या अर्थाने अनेक वेळा त्यांची जेव्हा मिटिंग असतात तेव्हा ते कायम सांगत असतात का आपल्याला शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना तुम्ही दुखवू नका, त्यांना त्यांच्याबरोबर आपल्याला जायचं आहे किंवा आपल्याला त्यांच्याबरोबर त्यांना घ्यायचं आहे. त्यांनी दोन हजार चोवीसच्या ह्या निवडणुकीमध्ये अनेक वेळा उद्धव साहेबांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले, परंतु उद्धव साहेबांनी त्यांना पूर्णपणे त्यांना नकार दिला होता. आज सुद्धा त्यांची त्या पक्षामध्ये जाण्याची पूर्ण इच्छा आहे आणि म्हणूनच ते अशा चु चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतात आणि महायुतीमध्ये काहीतरी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात. मी तर शिंदे साहेबांना सुद्धा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगेल, अशा आमदारांच्यावर आपल्याला कटाक्षपणे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे कधीही आपल्याला फसू शकतील, कधीही आपल्याला सोडून जाऊ शकतील. तर अनेक वेळा त्यांनी तो प्रयत्न सुद्धा केलेला आहे.
परंतु ते.
विकासनामासाठी अजय गायकवाड.